बोधी युग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
चला तर मित्रांनो, सर्वात आधी बघूया आपण बुद्ध संगती या शब्दाचा अर्थ. मित्रांनो, बुद्ध संगती म्हणजे शेकडो अशा बौद्ध भिक्षूंनी एकत्र येऊन बुद्ध धर्मातील ज्या शिकवणी आहेत त्यांचं संगोपन करणं, त्या शिकवणींबद्दल संवाद साधणे आणि जर बौद्ध संघामध्ये काही मतभेद असतील तर ते एकत्र बसून मिटवणे हे होय. चला तर बघूया पहिली बौद्ध संगती ही कशा प्रकारे घेण्यात आली होती आणि कुठे घेण्यात आली होती. मित्रांनो, पहिली बौद्ध संगती ही घेण्यात आली होती तसं मी सांगितल्याप्रमाणे इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी, म्हणजे जेव्हा गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले अगदी त्याच वर्षी. ही संगती कुठे घेण्यात आली होती बरं? मित्रांनो, ही संगती बिहार येथील राजगीर या ठिकाणी घेण्यात आली होती. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की पहिली ही बौद्ध संगती कुठल्या राजाच्या अध्यक्षतेखाली घेतली होती? तो राजा होता राजा अजातशत्रू. तो हरियंका डायनेस्टीचा राजा होता. आणि तसंच मित्रांनो, ह्या पहिल्या बौद्ध संगतीचे अध्यक्षपद कुणी भूषवले होते? ते होते भिक्षू महाकश्यप. व मित्रांनो, भिक्षू महाकश्यप तेच ज्यांनी गौतम बुद्धांना अग्नी दिला होता. तर मित्रांनो, ही पहिली बौद्ध संगती ही का घेण्यात आली होती? तर मित्रांनो, गौतम बुद्धांचं महापरिनिर्वाण झाल्यामुळे त्यांची शिकवणी, त्यांची वचने, त्यांची प्रवचने ही भिक्षुगणाला एकत्र करायची होती आणि ती पूर्ण देशामध्ये पसरवायची होती. त्यामुळे राजा अजातशत्रू याने भिक्षू महासंघाला आदेश दिला की पहिली बौद्ध संगती ही घडवून आणावी आणि गौतम बुद्धांनी मांडलेले विचार हे एकत्र करावे. आणि मित्रांनो, झालेही तसेच, कारण पहिली महासंगती घेतल्यानंतर त्रिपिटकामधील दोन पिटक हे तिथेच बनवण्यात आले होते, जे प्रॉपर गौतम बुद्धांचे विचार होते, ते म्हणजे सुत्त पिटक आणि विनय पिटक. तर मित्रांनो, जर हा तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.